संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला काल नवी दिल्लीत सुरुवात झाली. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नवी दिल्लीत सुरू झालं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा आर्थिक पाहणी अहवाल सभागृहात सादर करत गेल्या आर्थिक वर्षाचा लेखाजोखा मांडला. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अर्थव्यवस्थेत साडेसहा ते सात टक्के दरानं वृद्धीचा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताच्या प्रत्यक्ष जीडीपीमध्ये आठ पूर्णांक दोन दशांश टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे एकूण स्थिर भांडवलामध्ये प्रत्यक्षात नऊ टक्के वृद्धी झाली. जागतिक अनिश्चित वातावरणातही आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशांतर्गत वृद्धीला सहाय्य ठरणाऱ्या घटकांनी आर्थिक वृद्धीला मोठं सहाय्य केलंय. तसंच किंमत स्थैर्य सुनिश्चित करून या आव्हानांवर मात करत भारतानं समर्थपणे धोरण राबवलं असं या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. देशाच्या बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याचं या अहवालात म्हटलं आहे. विकासदरात कृषी क्षेत्राचा वाटा सुमारे सतरा टक्के, उद्योग क्षेत्राचा सत्तावीस टक्के तर सेवा क्षेत्राचा वाटा चोपन्न टक्के इतका आहे. उत्पादन क्षेत्रात सुमारे दहा टक्क्यांची वाढ झाली आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किरकोळ महागाईत घट होऊन हा दर पाच पूर्णांक चार दशांश टक्के इतका नोंदवण्यात आलाय. तर चालू खात्यातील तूट कमी होऊन सकल देशांतर्गत उत्पादन शून्य पूर्णांक सात दशांश टक्के राहिलं आहे. खासगी वित्तीय संस्थांच्या भांडवली खर्चात लक्षणीय वाढ झाल्यामुळे अर्थव्यवस्थेच्या वृद्धीत मदत झाली आहे. वित्तीय तूट गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी होऊन पाच पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. अनुत्पादक मालमत्तांचं प्रमाणही घटलं आहे. श्रमशक्तीत महिलांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढला आहे. मनरेगा अंतर्गत रोजगाराची मागणी ग्रामीण भागातल्या बेरोजगारीचं खरं निदर्शक मानता येणार नाही, कारण ज्या राज्यांमध्ये ग्रामीण बेरोजगारीचा दर अधिक आहे त्यांनी मनरेगासाठीचा निधी वापरलेला नसल्याचं आढळलं आहे, असं निरीक्षणही या अहवालात नोंदवलं आहे. भारताच्या निर्यातीत असलेला सकारात्मक कल पुढेही कायम राहील. जागतिक पातळीवर वस्तू आणि सेवा क्षेत्रात भारताला मोठी बाजारपेठ मिळाली असल्याचं अहवालात म्हटलं आहे. दोन हजार सतरापासून देशाच्या निर्यातीत सातत्यानं वाढ होत असून यंदा ती आठशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष डॉलर्सपर्यंत पोहोचली. कर अनुपालन, नफा, खर्चावर नियंत्रण आणि डिजिटायझेशन या घटकांनी केंद्र सरकारच्या वित्तीय व्यवस्थापनात उत्तम संतुलन साधण्यात मदत केली असं या अहवालात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला केंद्रीय अर्थसंकल्प वित्तमंत्री निर्मला सीतारामन आज मांडणार आहेत.